दीप अमावस्याला घरातील सर्व जेवढे पण दिवे आहेत घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यामध्ये नवीन वाती घालायच्या आहेत. तिळाचं तेल, राईचं तेल किंवा मग तूप तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून तांदळाच्या राशी ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि हे जे दिवे आहेत तेल घातलेलं ते ह्याच्यावरती ठेवायचं आहे. सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक अक्षता ठेवून हळद कुंकू फूल आणि दुर्वा गणपती बाप्पांना व्हायचं आहे. मी इथे सुपारी घेतलेली आहे. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती इकडे घेऊ शकता. त्यासोबतच हे जे दिवे आहेत ते दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दिव्यांनासुद्धा हळद कुंकू अक्षता फूल आणि दुर्वा वाहून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मातीचे दिवे असेल तर ते सुद्धा दिवे तुम्ही इकडे लावू शकता. त्यासोबतच 5, 7 किंवा 11 कणकेचे दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहे आणि त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळून आपल्या मुलांनासुद्धा ओवाळायचं आणि दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे.